नमस्कार बंधू भगिनींनो, विद्यार्थी विकास योजनेवरच्या या छोट्याशा सादरीकरणामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विद्यार्थी विकास योजना ही सेवा सहयोग फाउंडेशनचा एक महत्त्वाचा घटक आहे. उत्कृष्ट गुणवत्ता आणि दमदार स्वप्ने असणाऱ्या पण पुरेशी संसाधने नसलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना आर्थिक सहाय्य करणारी ही योजना आहे. या सादरीकरणामध्ये तुमचं पुनश्च एकदा स्वागत. या उपक्रमाचे संस्थापक आणि सुकाणू समिती सभासद यांचा थोडासा परिचय करून घेऊया. या उपक्रमाची सुरुवात आणि खरं म्हणजे ह्याचं स्वप्न बघितलं रवींद्र कर्वे यांनी. 16 एक वर्षापूर्वी जेव्हा TJSB बँकेचे CEO या पदावरून ते निवृत्तीच्या बेतामध्ये होते आणि आपली पुढची इनिंग समाजासाठी हेच मनाशी ठरवून खुणगाट बांधून त्यांनी ह्या उपक्रमाची एक योजना आखली आणि त्यांना साथ मिळाली त्यांचे सुहृद जे आज सुकाणू समितीचे सभासद देखील म्हणून काम करतात, श्रीकृष्ण हंबर्डे जे निवृत्त CAG auditor आहेत, अरुणजी करमरकर जे ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक म्हणून प्रख्यात आहेत, शरदजी गांगल जे TJSB बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत, पण HR या क्षेत्रामध्ये स्वतः ज्यांचं खूप मोठं नाव आहे, थर्मॅक्स या कंपनीचे ते अर्थात HRचे एक्झिक्युटिव्ह व्हाईस प्रेसिडेंट होते, आणि संजीवजी करंदीकर जे थर्मो फिशरचे वरिष्ठ संचालक आहेत, यांची सातत्याने मिळालेली साथ आणि त्याचबरोबर इतरही अनेक सुहृदांचा पाठिंबा या बळावरती आज विद्यार्थी विकास योजना एका छोट्याशा रोपट्यापासून एक प्रचंड मोठा वटवृक्ष झाला आहे. विद्यार्थी विकास योजनेच्या गेल्या 15 वर्षाच्या या सुखद प्रवासाची काही वैशिष्ट्ये आहेत, ती थोडीशी आपण जाणून घेऊया. पहिलं वैशिष्ट्य आहे व्यक्तिगत दात्यांचा सातत्यपूर्ण पाठिंबा. 600हून अधिक दाते ह्या उपक्रमाशी जोडले गेलेले आहेत आणि त्याचबरोबर आता संस्थात्मक दाते देखील जोडले जात आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना मदतीचा हात आपण आज पुढे करू शकत आहोत. त्याचबरोबर एक वैशिष्ट्य आहे 100हून अधिक पालक कार्यकर्ते. हे पालक कार्यकर्ते विद्यार्थ्यांच्या घरोघरी जातात, त्यांच्या अडचणी समजून घेतात, त्यांच्या पालकांची मनोभूमिका समजतात, विद्यार्थ्यांची कळकळ समजून घेतात आणि त्यानंतर विद्यार्थ्याची तावून सुलाखून निवड करतात. अशा निवड झालेल्या विद्यार्थ्यांनाच आपण सहाय्य करतो आणि हे सगळे पालक कार्यकर्ते पदरमोड करत आपल्या खिशातून पैसे खर्च करत ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतात. त्याचप्रमाणे 500 शुभचिंतक आपापल्या परीने या उपक्रमाला हातभार लावत असतात. या सगळ्यामुळेच या उपक्रमाचा प्रशासकीय खर्च हा अतिशय अल्प म्हणजे केवळ 1.42% एवढाच राहिलेला आहे 2024-25मध्ये. त्याआधी कितीतरी वर्ष तो 0% होता, कारण बरेच जण आपापला खर्च आपणच करत होते, ज्याचा मी आधी उल्लेख केला. परंतु आता काही प्रमाणामध्ये व्यवस्थापकीय खर्च, प्रशासकीय खर्च करणं हे अनिवार्य झालेलं आहे, कारण उपक्रमच खूप मोठ्या प्रमाणावर आज झालेला आहे. तरीसुद्धा हा प्रशासकीय खर्च हा अतिशय अल्प आहे. या संपूर्ण योजनेचा भौगोलिक विस्तार हा वाढता राहिलेला आहे आणि विशेषतः ग्रामीण क्षेत्रामधनं हा प्रतिसाद सातत्याने वाढत आहे. महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या पलीकडच्या अनेक राज्यांमधल्या गुणवंत विद्यार्थ्यांना देखील या योजनेच्या माध्यमातून आपण सहाय्य करतो आणि आज महाराष्ट्रातले सर्व जिल्हे या उपक्रमामुळे आज विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. आपली प्रक्रिया अतिशय विश्वासार्ह आहे, सातत्यपूर्ण आहे, त्याच्यामध्ये कुठेही तडजोड केली जात नाही. व्यवहार हे पारदर्शी डिजिटल पद्धतीनेच होतात, देणग्या त्याच प्रकारे घेतल्या जातात आणि जे शिक्षणापोटी पैसे आहेत किंवा जे शाळांसाठी पैसे दिले जातात ते पूर्णपणे डिजिटल पद्धतीने दिले जातात. जिथे जिथे शक्य आहे तिथे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक संस्थांमध्ये ते पैसे पोचवले जातात थेट पद्धतीने आणि अगदीच जिथे हॉस्टेल किंवा अशा कारणासाठी विद्यार्थ्यांना साहाय्याची वाढीव आवश्यकता आहे तिथे दर तिमाही पद्धतीने ते विद्यार्थ्यांना दिले जातात, पण काटेकोर हिशोब तपासूनच. आणि त्यामुळे ह्या प्रक्रियेवरचा विश्वास हा सातत्याने व्यक्तिगत दात्यांचा आणि संस्थात्मक दात्यांचा हा वाढता राहिलेला आहे. मुलींचा सहभाग हा सातत्याने वाढत गेलेला आहे. गेले काही वर्ष शासन मुलींना अतिशय अल्प फी आकारतं आणि त्यामुळे पालकांची मुलींच्या शिक्षणाबाबतची आवश्यकता देखील कमी होत गेलेली आहे. तरीसुद्धा मुलींचा सहभाग आज संख्येने 46% एवढा आहे. परंतु आज मुलांना ज्या प्रमाणामध्ये योगदान द्यायला लागतं विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून तेवढं आज मुलींना द्यावं लागत नाही, कारण आज त्यांच्यावरचा शिक्षणाचा खर्चाचा भार हा शासनानेच कमी केलेला आहे. ही जी मुलं आज प्रगतीपथावर आहेत आणि असे कित्येक शे मुलं आज शिक्षण पूर्ण करून ही नोकरी व्यवसायामध्ये गेलेली आहेत, परंतु आपलं जे ऋण आहे ह्या विद्यार्थी विकास योजनेचं ते सदैव स्मरणात ठेवून ह्या मुलांनी आज पावेतो 63हून अधिक लाखाचं योगदान या उपक्रमाला दिलेलं आहे आणि हा सहभाग दरवर्षी वाढत आहे.
विद्यार्थी विकास योजनेच्या प्रत्यक्ष लाभार्थींची संख्या आता जवळजवळ 2400वर पोचली आहे. त्यातल्या 1364 विद्यार्थी विद्यार्थिनींनी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे आणि 1032 विद्यार्थी विद्यार्थिनी हे अजूनही शिकताहेत आणि पुढच्याही वर्षी कितीतरी विद्यार्थ्यांना विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून योगदान दिलं जाणार आहे. विद्यार्थी विकास योजनेतील हे लाभार्थी विद्यार्थी वेगवेगळ्या विद्याशाखांमधले आहेत. वैद्यकीय आणि संलग्न शाखा, माहिती तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, अर्थ आणि वाणिज्य, व्यवस्थापन, वास्तुविज्ञान, विज्ञान शाखा आणि इतर अनेक. पण देशातील सगळ्या प्रतिथयश संस्था, IIT, NIIT, महत्त्वाची मॅनेजमेंट कॉलेजेस, महत्त्वाची मेडिकल स्कूल्स अशा सर्व ठिकाणी, IIMs अशा सर्व ठिकाणी आपले विद्यार्थी हे प्रवेश घेत असतात. गेल्या 15 वर्षामध्ये उच्च शिक्षणासाठी 27हून अधिक कोटी रुपये हे विद्यार्थ्यांसाठी दिले गेलेले आहेत. पण त्याचबरोबर एक गरज लक्षात आलेली आहे, ती म्हणजे शाळांच्या पुनर्बांधणीची आणि त्यांना शैक्षणिक साधने पुरवण्याची. त्यासाठी देखील 7.5 कोटी रुपये दिले गेलेले आहेत. अशा रीतीने विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षामध्ये 35 कोटी रुपयांचं सहाय्य दिलं गेलेलं आहे, जी रक्कम खूपच घसघशीत आहे. विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या मोलाच्या साहाय्यामुळे विद्यार्थ्यांना अप्रतिम करिअर संधी निर्माण झालेल्या आहेत. इथे आपण बघू शकता देशातील अग्रगण्य नावं, अर्थात त्यामध्ये आहेत ख्यातनाम बहुराष्ट्रीय कंपन्या, प्रख्यात भारतीय उद्योग समूह, भारतीय माहिती तंत्रज्ञान कंपन्या, शासकीय संस्था विभाग, ख्यातनाम सार्वजनिक रुग्णालय आणि इतर अनेक. ज्याचा मगाशी मी उल्लेख केला त्या ग्रामीण क्षेत्रातल्या अनेक शाळांना विद्यार्थी विकास योजनेच्या माध्यमातून सहाय्य केलं गेलेलं आहे. मग रायगड जिल्ह्यातील असो, ठाणे जिल्ह्यातील असो, ही सगळी ग्रामीण क्षेत्रातील विद्यालयं ज्यांच्यासाठी मदतीचा हात पुढे करणं हे विद्यार्थी विकास योजनेला अगत्याचं वाटलं आणि त्याचा लाभ ग्रामीण क्षेत्रातील खूप मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना होत आहे. आपण या विद्यार्थी विकास योजनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे सक्रिय सहभाग घेऊ शकता. आर्थिक सहकार्य सहभाग हा एक भाग झाला, पण विद्यार्थ्यांसाठी वापरलेले किंवा नवीन लॅपटॉप्स उपलब्ध करून देणं, त्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमांबद्दल मार्गदर्शन करणं, गुणी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि संपर्क करण्यासाठी एक मेंटर ही भूमिका पार पाडणं आणि आमच्या योजनेची माहिती इतरांपर्यंत पोहोचवणं, अनेक प्रकारे आपला सहभाग होऊ शकतो आणि आपलं सहर्ष स्वागत आहे.
अनेक संस्थात्मक देणगीदार विद्यार्थी विकास योजनेशी जोडले जात आहेत. त्याच्यामध्ये देशातील अग्रगण्य प्रतिथयश कंपन्यांची संख्या देखील वाढते. National Payment Corporation of India, Clearing Corporation of India, Sachin Tendulkar Foundation अशी अनेक नावं इथे घेता येतील. मंडळी, मग नक्कीच संपर्क करा. रवींद्र कर्वे जे या योजनेचे प्रवर्तक आहेत, त्याचबरोबर सुकाणू समितीचे सदस्य, वेगवेगळ्या नागरी आणि ग्रामीण भागामध्ये काम करणारे मेंटर्स यांचे क्रमांक इथे दिलेले आहेत, संपर्क क्रमांक. आपण अवश्य त्यांच्याशी संपर्क साधा किंवा ईमेल पाठवा vidyarthivikas@sevasahayog.org आणि आमच्याशी संलग्न व्हा. तुमचे हार्दिक स्वागत.